सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं आयोजित शाहिरी महोत्सवाला इचलकरंजीत सुरुवात झाली. दिग्गज शाहिरांनी भारदस्त आणि पहाडी आवाजात सादर केलेल्या पोवाड्यांमुळे संपूर्ण वातावरण शिवमय झालं होतं. हा कार्यक्रम उत्तरोत्तर चांगलाच रंगत गेला. स्फूर्तिदायक पोवाड्यांमुळे रसिक भारावून गेले होते. 22 मार्च पर्यंत हा महोत्सव चालणार आहे. राज्याचे सांस्कृतिक कार्य विभागाचे प्रधान सचिव विकास खारगे यांच्या संकल्पनेतून इचलकरंजीतील श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात शाहिरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. 3 दिवस चालणाऱ्या या महोत्सवाचं उद्घाटन महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, कार्यक्रमाधिकारी निलेश धुमाळ, शाहीर विजय जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. महाराष्ट्र गीतानं महोत्सवाला प्रारंभ झाला. युवा शाहीर कीर्ती आणि क्रांती जगताप यांनी करतो वंदन गौरी नंदना गणराया या गीतानंतर शिवरायांचा त्रिवार जय जयकार हा पोवाडा सादर केला. त्यांनी सादर केलेला गोंधळ गीत आणि छत्रपती शिवरायांचा इतिहास या गीतांना रसिकांची भरभरून दाद मिळाली. त्यानंतर सांगलीचे शाहीर अनंतकुमार साळुंखे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांपासून अनेक क्रांतिकारकांना आणि संतांना मुजरा करत आपल्या दमदार आवाजात शिवजन्म पोवाडा सादर केला. लातूरच्या आम्ही जिजाऊंच्या लेकींनी पोवाडे गातानाच लाठीकाठी खेळाची प्रात्यक्षिकं सादर केली. आमचे दैवत छत्रपती, आम्ही जिजाऊंच्या लेकी अशा गीतांसह शाहीर कुंतीनाथ करके यांच्या गाथा शिवरायांची तर शाहीर आत्माराम पाटील यांनी सादर केलेल्या पाळण्याला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. एकूणच स्फूर्तिदायक पोवाड्यांमुळे इचलकरंजीकर नागरिक भारावून गेले होते.